नाशिकपासून बारा किलोमीटर असलेल्या सावरगाव येथील आर्किटेक्ट महाविद्यालयात एका प्राध्यापकानं विद्यार्थिनीची छेड काढल्यानंतर त्याचा जाब विचारायला गेलेल्या तिच्याच भावावर प्राध्यापकानं कोयत्यानं वार केल्यानं झालेल्या वादात दोघेही गंभीर जखमी झाल्याचा प्रकार काल घडलाय. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की प्राध्यापक आशिष शेवकर याने छेड काढल्यानंतर सुरुवातीला त्यानं तू जर हा प्रकार कुणाला सांगितला तर बघ अशी धमकी दिल्यानं विद्यार्थिनी घाबरली होती. त्यानंतर पुन्हा प्राध्यापकानं अश्लील चाळे केल्याचं विद्यार्थिनीनं कुटुंबियांना सांगितलं. या प्रकारानं संतप्त झालेल्या पीडितेच्या भावानं थेट महाविद्यालयात जाऊन प्राध्यापक शेवकरला जाब विचारला. त्याचा राग आल्यानं संशयित प्राध्यापकानं विद्यार्थिनीच्या भावाला कोयत्यानं मारहाण केल्याची तक्रार मुलीच्या भावानं पोलिसांकडे दिली आहे.
चाकू घेऊन फिरतात टीचर लोक.
शिक्षक लोक जर मॅडम अशी करायला लागले तर हे काय या संस्थेचा काय याचा अर्थ?
आपण कायद्याने व्यवस्थित कारवाई करू. तुम्ही थोडं शांततेत गर्दी करू नका.
हो मॅडम. मी बोलतो मॅडम, सगळे शांत होते. त्याचा बाप आणि तिची आई डायरेक्ट कोयता घेऊन आले. त्याला कोयता आणि ते त्यांच्या गाडीत तो पूर्ण पिलेला आहे.
पिलेला आहे त्याशिवाय तो.
पूर्ण दारू पिऊन आलेला आहे आणि
या भाऊंना विचारा, इथं सगळे सीसीटीव्ही, डायरेक्ट कोयते त्याच्याकडे, डायरेक्ट कोयते गाडी.
दरम्यान प्राध्यापकांचे कुटुंबीय घटनास्थळी आल्यानंतर दोन्ही कुटुंबियात जोरदार झटापट झाली. सावरगावचे सरपंच आणि ग्रामस्थांनी दोन्ही कुटुंबियांची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. काही वेळात तालुका पोलिसांसह शीघ्रकृती दल दाखल झालं. महाविद्यालयाबाहेर पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. प्राध्यापकाविरोधात अनेक तक्रारी असल्याची माहिती पोलिसांनी दिली. पीडितेच्या भावाच्या फिर्यादीनुसार रात्री उशिरा संशयित प्राध्यापकाविरुद्ध आणि त्याच्या वडिलांविरोधात जीवे ठार मारण्याचा गंभीर गुन्हा दाखल करण्यात आलाय. वरिष्ठ निरीक्षक सत्यजित आंबले हे पुढील तपास करत आहेत.